सिद्धांत एम पी एस सी अकॅडमीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. बघा, वयाधिक उमेदवारांबद्दल अर्ज सादर करण्यास संधी जी आहे ती संधी देण्यात आलेली आहे आणि आयोगामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या विविध संवर्गाच्या जाहिराती, शासन निर्णय, शासन सामान्य प्रशासन विभाग आणि क्रमांक इथे दिलेला आहे. इथे जे माहिती सांगितली आहे ते बघा. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून जे एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून शासनाच्या विविध विभागातील ज्या विविध संवर्गाच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत, त्या दरम्यान महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अन्वये राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास संवर्गातील राज्य शास शासकीय सेवेतील पदावर नियुक्तीसाठी आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि ही जी अधिसूचना आहे त्या अधिसूचनाची अंमलबजावणीच्या अनुषंगाने शासनामार्फत पदसंख्या आणि आरक्षण नमूद करून सुधारित जे मागणीपत्र आहे सुधारित जे मागणीपत्र आहे ते प्राप्त झाल्यानुसार आयोगाकडून विविध संवर्गाच्या जाहिराती तसेच शुद्धीपत्रक जे प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. आयोगाकडून विविध जाहिराती झाल्यानंतर संदर्भीय वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयाद्वारे शासन सेवेतील प्रशा प्रवेशासाठी विविध कमाल वयोमर्यादेत एक वर्ष इतकी शिथिलता देण्यात आली आहे आणि एक वेळीची जी विशेष बाब म्हणून शासनाकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. तर प्रस्तुत जे प्रस्तुत शासन निर्णयाच्या अनुषंगाने निवड प्रक्रियेचा कोणताही टप्पा पार पडलेला नाही आणि अशा आयोगाकडून दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस प्रस्तुत प्रसिद्ध करण्यात आलेल्या जे सरळ सेवा भरती असो किंवा खालील संवर्गाच्या जाहिरातीस अनुसरून विविध कमाल वयोमर्यादामध्ये एका वर्षाची शिथिलता देण्यात आलेली आहे आणि पात्र उमेदवारांना अर्ज सादर करण्याची संधी आहे ती संधीसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. तर इथे तुम्हाला जाहिरात क्रमांक सांगितलेला आहे, इथे विभागाचे नाव दिलेले आहे आणि संवर्गाचे नाव दिलेले आहे. तर हे सगळं अर्ज करण्याचे जे जाहिराती आहे ते जाहिराती आहे. तुम्ही तुमच्या शिक्षणानुसार इथे तुमचे फॉर्म जे आहे ते फॉर्म भरू शकता. तर इथे जाहिरात क्रमांक दिलेला आहे. त्याच्यानंतर हे विभागाचे नाव कोणते आहे तर उच्च व तंत्र शिक्षण विभाग, सहाय्यक ग्रंथालय संचालक आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी गट ब संवर्गाचे नाव आहे, जाहिरात क्रमांक सुद्धा आहे. तर अशा प्रकारचे हे जे जाहिराती आहे जाहिरात क्रमांक सहित आपल्याला दिलेले आहे. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग, गृह विभाग, गृह विभाग, त्यानंतर इथं विधी सल्लागार गट अ आणि विधी सल्लागार गट अ अशा प्रकारच्या ज्या जागा आहेत आपल्या शिक्षणानुसार इथं फॉर्म भरायचे आहेत. तुम्ही त्याच्या पुढे बघू शकता की इथे जाहिरात क्रमांक दिलेला आहे आणि इथे संवर्ग दिलेला आहे. आणि इथे सार्वजनिक आरोग्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, उच्च तंत्र शिक्षण विभाग, सामान्य प्रशासन विभाग, गृह विभाग आणि आदिवासी विभाग दिलेला आहे. त्यासोबतच हे जे संवर्ग आहे गट अ, गट अ, त्याच्यानंतर कला संचालक, लोकसंख्या शास्त्रज्ञ अशा प्रकारच्या जागा ज्या आहेत आपल्याकडे निघालेल्या आहेत. तुम्ही इथं जाहिरात क्रमांक बघून आपला जो अर्ज आहे तो अर्ज सादर करू शकता. या पुढील जे माहिती आपण तर इथे सुद्धा हा जाहिरात क्रमांक आहे. तर इथे नगर विकास विभाग, नगर विकास विभाग आणि नगर रचना गट अ सहाय्यक नगर रचना गट ब, तर अशा प्रकारच्या जाहिराती आहेत. तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. अर्ज सादर करण्याचा जो दिनांक आहे तो आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस दुपारी दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्याची जी विहित अंतिम तारीख आहे ते आहे दहा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. आणि स्टेट बँकेमध्ये जे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो आहे बारा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा जो अंतिम दिनांक आहे ते आहे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. यासोबतच आणखी इथे जाहिराती दिलेल्या आहेत, ते आपण बघू की खाली नमूद विवरणपत्रातील विविध संवर्गाच्या जाहिराती आहे ते एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. आणि उपरोक्त संदर्भ जे क्रमांक दोन येथील वीस डिसेंबर दोन हजार चोवीस शासनाच्या निर्णयानुसार वयाधिक ठरणाऱ्या पात्र उमेदवारांना अर्ज सादर करण्याची जी संधी आहे ती संधी देण्यात येत आहे. तर इथे डबल एकदा जाहिरात क्रमांक आणि इथे विभागाचे नाव आणि संवर्गाचे नाव दिलेले आहे. तर वैद्यकीय विभाग, वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य, त्यानंतर वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य, उच्च शिक्षण तंत्रज्ञ विभाग अशा प्रकारच्या या जागा आहेत. आणि सार्वजनिक आरोग्य विभाग सामान्य क्रमांक दिलेला आहे. आणि हे जे शिक्षण शिक्षण त्यानंतर सामान्य प्रशासन विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग यामध्ये फॉर्म भरायचा आहे. याची जी लास्ट डेट आहे किंवा अर्ज सादर करण्याचा जो अंतिम दिनांक आहे तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत हे जे अर्ज आहे ते अर्ज सादर करायचा आहे. उपरोक्त जे दोन आणि चारमध्ये सगळ्या जे जाहिराती आपल्याला सांगितलेल्या आहे त्या म्हणजे वयोमर्यादा गणण्याच्या विहित दिनांकास केवळ वयाधिक ठरणाऱ्या पात्र उमेदवारांना सदर शुद्धीपत्रक अर्ज करण्याची संधी जी आहे ते संधी देण्यात आलेली. तर अशा प्रकारच्या जाहिराती त्याची अंतिम तारीख आणि सुरुवातीची तारीख तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे? धन्यवाद.